नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग बघायला विसरू नका पूर्ण. आणि बाकीचे जर तुम्ही ब्लॉग नाही बघितले असेल ते पण बघा आणि हे पण बघा. तर तुम्ही पहिल्याच्या ब्लॉगमध्ये तर बघितले असेल की माझं नाव कसं पडलं, सीमाताई नांदेडकर. तर असंच करता करता मी यूट्यूबवर 2-4 रेसिपी टाकले आणि नंतर टिकटॉकवर व्हिडिओ टाकायची मी, रील टाकायची. तर असेच व्हिडिओ करता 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 माझ्या आईला एक जण बोलले की काय मावशी, सीमा व्हिडिओ करती आणि तिचा नवरा काय बोलत नाही काय, असं घरगुती बायाला चांगलं वाटतंय काय व्हिडिओ करायला, असं तसं बघून आईनं मला सांगितली होती. मग मी आईला जाऊ दे मनावर नको घेऊ म्हणलं काय असं तसं असं हे झालं, थोडंसं मी नाराज झाले. मग नंतर अजून 8 दिवसांनी आईचा फोन आला आणि मला आई बोलायला लागली की तुझे व्हिडिओ बघून हसायला लागले सगळेजण, नाव ठेवायला लागले तुला की कोणत्या माणसासंग डुईट करायला लागले असं. पण माझं टिकटॉकपासून मी तुम्हाला सांगितलं असेल की एक माझा दादा आहे, संदीप दादा, जालन्यामध्ये राहतात त्यांनी, त्यांच्यासोबतच मी do it करायची आणि पहिला दादा माझा तेच होता भेटलेले आणि त्यांना ताई पण मीच पहिली भेटलेली होती. तर संदीप दादाबरोबर मी do it केला होता. तर ते बघून हसत होते की आता व्हिडिओमधून पटवायला लागली असं तसं हे ते असं बोलले मला. हे आईनं ऐकलं, आई रडत होती खूप. मग आई रडत होती, आईने मला फोन केला, असे असे बोलायला लागले तुला माय, रडायला लागली. मग मला खूप टेन्शन आलं, खूप टेन्शन आलं. मग मी राग राग काय केलं, सगळे व्हिडिओ डिलीट मारले, यूट्यूबचे, टिकटॉकचे सगळे व्हिडिओ डिलीट मारले मी. काही महिने असं गेले, माझे यूट्यूबवर चांगले सबस्क्राईब झाले होते माझे, 100 तरी सबस्क्राईब झाले होते माझे. तर मी व्हिडिओ डिलीट मारले. तर आई रडली, रात्रभर झोपले नाही मी. मला खूप वाईट वाटलं की आपल्यामुळं आईला त्रास झाला, म्हणून सगळे व्हिडिओ मी डिलीट मारले आणि शांत बसले. बाकी काय झालं मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला बाय, काळजी घ्या. मी बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते पुढे काय घडलं ते. तर चला बाय.